नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी तीनशे चौवेचाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला होता. आणि आता याच पार्श्वभूमीवरती महिलांना लवकरात लवकर हप्ता वितरण करण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. ती माहिती नेमकी काय आहे ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करत जा. चला मित्रांनो, बघूया. मित्रांनो, महिला आणि बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून त्यांच्या ट्विटरवरती असं सांगण्यात आलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनीच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. लवकरच या योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. मित्रांनो, तात्पर्य असं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आता आजपासून वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. आज आणि उद्या या योजनेचा हप्ता पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात येईल. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.